विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या विटंबना करणाऱ्या नराधमाचा बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या नराधमाचा
विजय असो. धिक्कार असो. धिक्कार असो. दिनांक 26 जानेवारी 2025.
हे निवेदन 26 जानेवारी 2025 रोजी पंजाब राज्यातील अमृतसरमध्ये एका नराधमाने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केलेली आहे. अतिशय घृणास्पद ही विटंबना आहे. त्याचा निषेध म्हणून आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी आमची रास्त मागणी आहे.